सुंदर असा भव्य आणि देऊया पडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय हृदय जनतेच आणि या जनतेच्या हृदयातला जनते प्रथम क्रमांकाचा मानकुणाच्या रशिय अतिशय सुंदर एक बाला विसऱ्याचं मात्र केलं आणि शेवटच्या नवीन, नवीन चेहरा पाहायला मिळाला आणि खरोखर इतिहास घडला काल नवीन चेहरावर संभाजी आज नवीन चेहरा घावलो एक गुंडाळ गुंडाळे झालेली सोडवा होते जी आज जे दोन बैलगाडी मालक या ठिकाणी दोन बैल एक नंबर करणार आहे त्यांना या ठिकाणी स्वर्गीय विश्वनाथ शेठ मुंगाजी ओला पनवेल यांच्या स्मरणार्थ एक नंबरच्या बैल दोल् या ठिकाणी निरंजन ट्रेडर्स नेवाळ नका कल्याण यांच्या या ठिकाणी बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना सदा साहित्य या ठिकाणी दिलं जाणार आहे आजच्या मैदानातील एक नंबरच्या मानकऱ्याला निरंजन टेडस नेवाळनगर कल्याण यांच्या वतीनं बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना साहित्य दिलं जाणार आहे स्वर्गीय विश्वनाथ शेर मुंगाजी ओले पनवेल यांच्या पुण्य स्मर यांच्या स्मरणार्थ